थंडीत साप कोठे गायब होतात? ते किती महिने झोपतात? समोर आले धक्कादायक रहस्य. मंडळी, सापाबद्दल अनेक समज गैरसमज आहेत. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की हिवाळ्यात साप दिसत नाहीत, मग ते नेमके कोठे गायब होतात? यासोबतच साप झोपतात की नाही आणि कोठे झोपतात? हिवाळ्यात ते शीतनिद्रेत जातात का? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. तर चला जाणून घेऊयात याबद्दल. साप हे थंड रक्ताचे प्राणी आहेत, म्हणजेच त्यांच्या शरीराचं तापमान बाहेरील हवामानावर अवलंबून असतं. थंडी पडली की त्यांचं शरीर थंड होतं आणि ऊर्जा वाचवण्यासाठी ते शीतनिद्रा या अवस्थेत जातात. या काळात ते काही खात नाहीत, फारसं हलतही नाहीत. म्हणजेच काही महिन्यांसाठी साप अक्षरशः झोपेत असतात. हिवाळ्यात साप सुरक्षित, उबदार आणि शांत ठिकाण शोधतात. जमिनीतल्या बिळांमध्ये, झाडांच्या मुळाखाली, दगडांच्या फटीत किंवा अंधाऱ्या गुहांमध्ये ते आसरा घेतात. काही वेळा तर अनेक साप एकाच बिळात एकत्र झोपलेलेही आढळतात, कारण त्यामुळे शरीरातील उष्णता टिकून राहते. लोकांना वाटतं साप झोपत नाही, कारण त्याचे डोळे नेहमी उघडेच असतात. पण प्रत्यक्षात सापांना पापण्या नसतात. त्यांच्या डोळ्यावर एक पारदर्शक पडदा असतो, जो धूळ आणि इजा होण्यापासून संरक्षण करतो. त्यामुळे झोपेतही त्यांचे डोळे उघडे दिसतात. वैज्ञानिकांच्या अभ्यासानुसार सापांनाही झोपेचं चक्र असतं. सामान्य परिस्थितीत साप 12 ते 16 तास झोपतात, पण थंडीच्या हंगामात ही झोप काही महिन्यांपर्यंत चालते. काही वाळवंटी साप मात्र या उलट उन्हाळ्यात झोपेच्या अवस्थेत जातात, ज्याला एस्टिवेशन म्हणतात.